Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मागील दहा वर्षात मध्य प्रदेशमध्ये अनेक जबरी चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या कुविख्यात आंतरराज्यीय चैन स्नॅचर सराई दरोडेखोर यांना अकोला स्थानिक गुन्हे शाखेने इंदोर येथे चार जणांना अटक केली असून हे चारही आरोपी चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यात अनेक ठिकाणी यांच्यावर गुन्हे दाखल होते. अकोला, अमरावती, मलकापूर, मुक्ताईनगर, भुसावळ येथे याच महिन्यात वाहन चोरी, जबरी चोरीचे गुन्हेही यांच्यावर दाखल होते. तर अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी जीवाची बाजी लावत या चारही आरोपींना अटक केला आहे. भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील राजेगाव एम I D सीत असलेले हिंदुस्तान कंपोजिट्स कंपनीमध्ये लागलेल्या आगीच्या घटनेत कंपनीचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झालं आहे. सदर कंपनी दोन चाकी व चार चाकी वाहनांचे क्लच प्लेट्स, ब्रेक लायनर आणि अन्य साहित्य बनविले जात होते. विशेष म्हणजे घटना घडली तेव्हा कंपनीत कोणीही कामगार नसल्याने जीवितहानी टळली आहे. मात्र कंपनीला लागलेल्या आगीच्या घटनेत कंपनीतील मशिनरीज आणि कच्चे साहित्यासह कामगारांनी तयार केलेले साहित्य पूर्णपणे जळून खाक झालं आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता माहिती कळताच आग नियंत्रण करण्यासाठी भंडारा, लाखनी आणि साकोली आदी ठिकाणाहून अग्निशामक दलांना पाचारण करण्यात आले होते. दरम्यान अग्निशामक विभागाचे पथकाने परिश्रम घेत आगीवर नियंत्रण मिळवले. नेमके आग कशामुळे लागली याचे कारण कळू शकले नाहीये. मराठा आरक्षणाचा मुद्दा संवेदनशील बनलेला असताना उद्या राज्य मागासवर्ग आयोगाकडून ऑनलाईन बैठकीचे आयोजन करण्यात आलं आहे. उद्या दुपारी तीन वाजता ही बैठक होणार असून आयोगाचे अध्यक्ष संदीप शुक्रे यांच्यासह आयोगाचे सदस्य ऑनलाईन पद्धतीने या बैठकीत सहभागी होणार आहेत. या बैठकीत सध्या सुरू असलेल्या मराठा समाजाच्या सर्वेक्षणात येत असलेल्या अडचणींबाबत चर्चा होणार आहे. शाळेत सोबत शिकत असलेल्या ओळखीवरून एका मित्राने आपल्या इंजिनियर मैत्रिणीला बदनामी करण्याची धमकी देत वारंवार पैशाची मागणी केली. मैत्रिणीकडून त्याने तब्बल चाळीस लाखांची खंडणी उकळल्याचा धक्कादायक प्रकार नाशिकमध्ये घडला आहे. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खंडणी उकळणारा युवक मात्र फरार झाला आहे. अभिजित नरेंद्र अहिरे असं संशयिताचं नाव आहे. उत्तर प्रदेशातील कानपूर देहात येथे झालेल्या एका खळबळजनक हत्याकांडात पोलिसांना मोठा खुलासा झाला आहे. तीन दिवसांपूर्वी पाणीपुरीची गाडी चालविण्याची हत्या झाली होती. या हत्येच्या घटनेचा तपास पोलिसांकडून सुरू होता. पोलिसांच्या तपासादरम्यान जे समोर आलं ते अत्यंत धक्कादायक होतं. पोलिसांना तपासात असं काही गोष्टी आढळून आल्या ज्यामुळे आपोआप संशयाची सुई हत्या झालेल्या व्यक्तीच्या पत्नीवर गेली. त्यानंतर पोलिसांनी आपल्या तपासाची दिशा बदलली आणि त्यानंतर जे समोर आलं ते खरंच हादरवणारं होतं. पाणीपुरीवाल्याची हत्या दुसऱ्या तिसऱ्या कोणीही केलेली नसून त्याच्या पत्नीने केले असल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. पाणीपुरीवाल्याच्या पत्नीने आपल्या प्रियकरासोबत मिळून पतीच्या हत्येचा कट रचला. पोलिसांनी आरोपी पत्नी आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. वाळूज परिसरातील वळदगाव, पाटोदा, करोडी तसेच गंगापूर तालुक्यातील आंबेलोहळ, शेंदूरवाडा, शेसुगाव या दिघी परिसरातील शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात कांद्याच्या पिकाची लागवड केली आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याला भविष्यात चांगला भाव मिळावा अशी अपेक्षा आहे. खत बियाणे तसेच मशागतीपासून ते काढणीपर्यंत कांदा पिकाला लागवडीकरिता एकरी तीस हजाराच्या जवळपास शेतकऱ्याला खर्च येतो. मात्र दरवर्षीच कांदा पिकाचे उत्पादन शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू आणत असल्याने यात तर सरकारने कांद्याला भरीव भाव द्यावा अशी परिसरातील शेतकऱ्यांची मागणी केली आहे. सोलापुरात झालेल्या भीषण अपघातात तीन जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दुचाकीच्या अपघातात तीन तरुणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली असून सोलापुरातल्या महावीर चौक रस्त्यावर मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास हा अपघात झाला आहे. यामध्ये इरन्ना मठपती, निखिल कोळी, दिग्विजय सोमवंशी या तिघांचा मृत्यू झाला आहे. हे तिघही एकाच दुचाकीवर होते. महावीर चौक येथे मध्यरात्री झाडाला जोरदार धडक दिल्यानं तिघही गंभीर जखमी झाले. बेशुद्ध अवस्थेत या तिघांना पोलिसांनी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी या तिघांना मृत घोषित केलं. त्यांच्या मृत्यूची बातमी कळताच शासकीय रुग्णालयात मित्र आणि नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान केला जात आहे. भाजपचा हस्तक म्हणून नार्वेकरांनी निकाल दिला आहे. संविधान आणि संघटनेचा हा अपमान आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. ते पुण्यात माध्यमांशी बोलत होते. तसंच मराठा आरक्षणाप्रकरणी राज ठाकरेंचा प्रश्न योग्य आहे. मुख्यमंत्री फसवणूक करत आहेत. जरांगे पाटील साधा माणूस आहे, अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली आहे. केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी लावल्यानंतर कांद्याच्या दरात सातत्याने घसरण होत असल्याने नाशिकच्या लासलगाव बाजार समितीत आज कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने लिलाव बंद पाडले. कांद्यावरील निर्यात बंदी तात्काळ हटवावी, कांद्याला हमीभाव द्यावा आदी मागणी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. लासलगाव बाजार समितीतून महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भारत दिंगोळे बोलत होते. केंद्र सरकारच्या माध्यमातून महिलांच्या उन्नतीसाठी विविध प्रकारच्या योजना राबविण्यात येत आहे. या सर्व योजना ग्राम पातळीवर पोहोचवण्यासाठी महिला मोर्चा प्रयत्नशील असतो. ग्रामीण विकासातून पंतप्रधान नरेंद्र मोदी भारत विकासाचे स्वप्न पूर्ण होईल यासाठी सर्वांनी हातभार लावण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन भाजप महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी धुळ्यात केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.